गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुला आपल्यात ब्रह्म, विष्णू आणि महेशाचं रूप समजलं जातं. गुरु हा साक्षात परब्रह्म असल्याचं सांगितलं जातं. गुरुविषयी आदर व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दर महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. त्यातच आषाढ महिन्यात येणारी पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आषाढ पौर्णिमेलाच गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असे म्हणतात. महाभारत, पुराणे लिहिलेल्या व्यासमुनींना वंदन करण्याचा, त्यांची पूजा करण्याचा हा दिवस मानला जातो. यावर्षी गुरुपौर्णिमा रविवारी साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी गुरूंचे पूजन केले जाते. वेदव्यासांच्या जन्मामुळे हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी व्यास जयंतीही साजरी केली जाते. आपल्या जीवनात गुरुचे स्थान हे सर्वात महत्त्वाचे स्थान समजले जाते. एखाद्या मातीच्या गोळ्याला आकार द्यावा अशा पद्धतीने गुरु आपल्या विद्यार्थ्याच्या जीवनाला आकार देण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे गुरुचे आभार मानण्यासाठी, आदर व्यक्त करण्यासाठी म्हणून भारतात गुरुपौर्णिमा साजरी करण्यात येते. महाभारत या महाकाव्याचे निर्माते असलेल्या व्यास ऋषींच्या कार्याच्या स्मरणात भारतात गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमा या दिवसाला खूप महत्त्व दिले जाते. गुरुपौर्णिमेचा संदर्भ हा प्राचीन भारताच्या इतिहासात सापडतो. आपल्या भारतात गुरु शिष्य परंपरेला खूप मोठी परंपरा आहे. पुराणशास्त्राच्या दाखल्यानुसार महाभारत या महाकाव्याचे निर्माता व्यास ऋषींनी आषाढी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या शिष्यांना आणि इतर ऋषींना वेद आणि पुराणांचे ज्ञान दिले होते. याच दिवसाचे स्मरण म्हणून गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. भारतात गुरुला ब्रह्म, विष्णू आणि महेशाचं रूप समजलं जातं. गुरु हा साक्षात परब्रह्म असल्याचं सांगितलं जातं. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने देशातल्या शाळांमध्ये गुरुप्रती विद्यार्थी आदर व्यक्त करत असतात, त्यांचे आशीर्वाद घेत असतात. शाळा, महाविद्यालय किंवा आध्यात्मिक गुरु, कला किंवा विद्या शिकवणारे गुरु यांचे पूजन केले जाते आणि त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. व्यास ऋषींनी महाभारत या महाकाव्याबरोबर इतर सहा शास्त्रांची व आणि अठरा पुराणांची निर्मिती केली होती. प्राचीन काळापासून त्यांच्या या निर्मितीचे ज्ञान भारतीय विद्यार्थ्यांना देण्यात येते. या व्यतिरिक्त व्यासांनी श्रीमद भागवत पुराणाची निर्मिती केली आहे. त्यामध्ये त्यांनी विष्णूंच्या अवताराचे वर्णन केलेले आहे. या सर्वांचे ज्ञान त्यांनी आपल्या शिष्यांना पौर्णिमेच्या दिवशी दिले होते. त्याचे स्मरण म्हणून या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असंही म्हटलं जातं आणि आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते.
गुरुपौर्णिमा हा भारतातील एक महत्त्वाचा सण मानला जातो. गुरु म्हणजे मार्गदर्शक आणि पौर्णिमा म्हणजे प्रकाश. गुरुकडून मिळालेल्या ज्ञानाने जीवन प्रकाशमय होते. गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. प्रत्येकाच्या आयुष्यात कोणीतरी गुरु हा असतोच. सर्वांच्या आयुष्यातील प्रथम गुरु म्हणजे आपली आई, कारण सर्वात पहिली संगत आपल्याला आईची लाभते. आई आपल्याला चालायला, बोलायला आणि जगायला शिकवते. जगातील प्राथमिक ज्ञान आपण आपल्या प्रथम गुरु म्हणजेच आपल्या आई वडिलांकडून घेत असतो. एवढंच नाही तर आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आई वडील आपले मार्गदर्शक ठरत असतात. आई आई वडिलांप्रमाणेच पुढे अनेक शिक्षक, मित्र, चांगली पुस्तके आपले गुरु असू शकतात. गुरुची महती थोर असते, म्हणूनच लहानपणापासून आपल्याला आचार्य देवो भव भव ही शिकवण दिली जाते. गुरु अथवा शिक्षक हा देवाप्रमाणे असतो. या शिकवणीमुळेच भारतात गुरुपौर्णिमा आजही मनापासून आणि श्रद्धापूर्वक साजरी केली जाते. तर अशी आजची छोटीशी माहिती गुरुपौर्णिमेविषयी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.